लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस स्वीप कक्ष भोकर अंतर्गत केंद्र नूतन, केंद्र कन्या, त्याअंतर्गत उर्दू शाळा तसेच गटसाधन केंद्र भोकर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एकोणीस एप्रिल रोजी मतदान जनजागृतीनिमित्त भव्य प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. मतदान म्हणजे मतदान आहे, तुमच्या आमच्यासाठी संविधानाचे वरदान आहे. मतदान माझा हक्क माझी जबाबदारी. लोकशाही बळकटीकरणासाठी मतदानाचे महत्त्व, आमिषाला बळी न पडता आत्मसन्मानाने मतदान करावे इत्यादी आशयाच्या घोषवाक्याने मतदानाचे महत्त्व पटवून देण्यात आले.
सव्वीस एप्रिल रोजी आपल्याला सर्वांना आपला मतदानाचा हक्क गाजवून आपल्या भारतीय लोकशाहीला बळकट करायचे आहे.
सव्वीस एप्रिल रोजी मी तर मतदान करणारच, पण माझ्यासोबत माझ्या कुटुंबातील अठरा वर्षावरील प्रत्येक व्यक्ती मतदान करणार.
मी पण मतदान करणार आहे सव्वीस तारखेला. ओके.
माझे मत माझे कर्तव्य, सोडूनी सारे काम आधी करूया मतदान अशा आशयाचे शपथपत्र सार्वजनिक ठिकाणी जसे की रेल्वे स्टेशन, रस्त्यावरील रिक्षा, दुकाने अशा ठिकाणी चिटकावून व तेथील उपस्थित नागरिकांना देऊन त्यांच्याकडून मतदान करण्याचे आश्वासनही घेण्यात आले. यावेळी भोकर तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी माननीय माधव वाघमारे सर, विस्तार अधिकारी माननीय भुरेवाड सर, माननीय गोनारकर मॅडम, केंद्रप्रमुख माननीय शेख सर, माननीय कोळगावकर सर, केंद्रीय मुख्याध्यापक माननीय पट्टेवाड सर, नूतन व कन्या भोकर अंतर्गत सर्व शिक्षकवृंद, गटसाधन केंद्रातील कांबळे सर व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते.